बनवून दाखवणार आहे मी. तर एक कप तांदूळ आणि पाऊण कप मूग डाळ घ्यायचे आणि दोन्ही एकत्र करायचे आपल्याला. एक ग्लास तांदूळ आणि पाऊण ग्लास मुगाची डाळ. तर आपल्याला चांगले धुवून घ्यायचे. तीन ते चार तास असं भिजत घालायचे. रात्र जर तुम्हाला सकाळी मॉर्निंगला करायचं असेल तर रात्री भिजून घ्या आणि सकाळी मस्त असे डोसे बनवा. झाकून ठेवायचे आहे तीन ते चार तास आणि सकाळी आपण बनवायचे आहे. तुम्ही रात्री भिजत घातलेले आहे तर सकाळी तुम्हाला दाखवते कसे डोसे होतात. तर पाहूयात आपण.
रात्री मूगडाळ आणि मी तांदूळ भिजत ठेवलं होतं. तर हे पाणी आपल्याला काढायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, एकदम ग्राइंड करायचं आहे. मस्त अशी फुलले आहे बघा, अशी फुलून आलेली आहे. तर पाणी आपण ह्याच्यातलं एक्स्ट्रा काढून घेऊया. ते आपल्याला ग्राइंड करून घेऊया आपण. मिक्सरला घालून घ्यायचे. ते थोडं थोडंच घालायचे, सगळं एकदाच नाही घालायचं, मग ते ग्राइंड व्यवस्थित नाही होत. थोडंसं दही घालून घ्यायचं आपल्याला. दही जास्त आंबट नको आहे बघा. तर ग्राइंड करून घेऊया आपण. थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं आपल्याला, एवढं टाकायचं आहे पाणी आणि परत ग्राइंड करायचं आहे. मग अशी मस्त थिकनेस आली पाहिजे, असं दाणेदार मस्त झालं पाहिजे. आपल्याला डोसा असं क्रिस्पी बनवायचं आहे मस्त. एका भांड्यात आपण काढून घेऊया, तसं काढून घेऊया आपण बघा.
अशा प्रकारे सगळं मी करून घेते. मीठ घालायचं आपल्याला, हे बघा एवढं मीठ घालायचे. थोडंसं खायचं सोडा टाकायचा आहे, म्हणजे डोसा चांगला क्रिस्पी नाही. रात्री आपण भिजवून ठेवलं होतं, सकाळी ग्राइंड केलं आणि थोडंसं पाच दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. नंतर मग आपल्याला डोसा रेडी करायचे आहे पाच दहा मिनिटानंतर. आपल्याला थोडासा रवा घ्यायचा आहे. रव रव्यामुळे कसं एकदम डोसा असा कुरकुरीत होतो. आणि रवा जाड जर जाड असेल तर आपल्याला आता हा रवा आहे ना माझ्याकडे बारीक रवा आहे, त्यामुळे आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायची काही आवश्यकता नाही आहे. थोडासा रवा घालायचा आहे, त्यामध्ये पाणी घालते थोडंसं. पाणी घातलं की पाच दहा मिनिटं असं सोक करू द्यायचं आहे आणि मग आपल्याला डोशामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाच मिनिटं असं थोडंसं पाणी घालायचं. रवा भिजेल एवढंच पाणी घालायचं आपल्याला, म्हणजे चांगला ॲब्झॉर्ब करून घेतो आणि चांगला फुलतो रवा. हे बघा, त्याला पाच मिनिटं ठेवायचे असंच झाकून. रात्रभर कसं ठेवून फर्मेंट करायचं काही आवश्यकता नाही आहे. आपण सकाळी इन्स्टंट केलेलं आहे. आपण त्या रव्या जे रव्याचे सारण आहेत ना आपण भिजवून ठेवलेलं पाण्यामध्ये, त्यामध्ये आपण डोसा हे बेटर घालून घेऊया. जेवढं बनवायचं असेल तेवढं घ्यायचं आपल्याला आणि मग मिक्स करून घेऊया. रवा टाकल्याने ना मस्त असा क्रिस्पी होतो डोसा. तर आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचे, हे बघा असं मिक्स करून घ्यायचे. सोडा मस्त थोडासा सोडा टाकायचा, चिमूटभर, जास्त टाकायचा नाही. तोपर्यंत आपण मसाला डोसाची बटाट्याची भाजी बनवून घेऊया. पॅन ठेवायचं आहे, गॅस ऑन करायचं आपल्याला. पॅन गरम झालाय, आपल्याला तेल टाकून घ्यायचे. थोडी राई घालायची आपल्याला, थोडं जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे. चांगलं धुवून घेतलेला आहे मी कढीपत्ता.
कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा बारीक बारीक चॉप करायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर मोठं असं गोल गोल केलं तरी चालेल. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. कांद्याचं सगळं पाणी ना तो काढेल आपल्याला पाणी नको आपल्याला, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. आलं आणि मिरची घालून घ्यायची. गॅस मिडियम आचेवर ठेवायचं. आणि मॅश केलेला आपल्याला बटाटा घालायचा आहे. बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तीन ते चार मिनिट मिक्स करायचं आहे.
अशा प्रकारे सगळे मी डोसे बनवून घेते, नंतर आपण भेटूया. डोसा मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. रवा डोसा लहान मुलांसाठी खूप असा पौष्टिक आहे आणि रवा, मुगाची डाळ, तांदूळ असं सगळं मिक्स, थोडंसं दही घातलं आहे, त्याच्यामुळे असं क्रिस्पीनेस छान आलेलं आहे, एकदम टेस्टी झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा फ्रेंड्स, मस्त झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे, एकदम टेस्टी झालेलं आहे. बघा किती मस्त असं तुम्हाला असा आवाज येत असेल, बघा किती क्रिस्पी झालेलं आहे मस्त असं. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि कशी झाली रेसिपी तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. Till then bye bye.